संभाजीनगरमध्ये मतमोजणी केंद्रावर राडा झालाय. शिंदे सेनेच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी चोप दिलाय. नियमांचं पालन न केल्यामुळे पोलिसांनी त्याला चोप दिला. मंत्री संजय शिरसाटांचा समर्थक असल्याची माहिती मिळते, त्याला पोलिसांनी चोप दिलाय. ही Saam टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. ही थेट दृश्य आहेत Saam टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य. संजय शिरसाटांचा हा कार्यकर्ता समर्थक असल्याचं कळतंय.
करण चालू कर,
पोलिसांनी त्याला चोप दिलाय. मतमोजणीच्या वेळेला काही नियम असतात, ते नियम पाळणं गरजेचं असतं. मात्र जर ते नियम पाळले नाही तर पोलिसांचा असा प्रसाद मिळणारच आहे. तेव्हा तुम्ही कुठल्या मंत्र्याचे समर्थक असा, कार्यकर्ते असा किंवा मग कुठल्याही मोठ्या पक्षाचे नेते असा, तुम्हाला हे नियम पाळणं गरजेचं आहे.
करण चालू कर. संभाजीनगरमध्ये मतमोजणीपूर्वी प्रचंड राडा पाहायला मिळत आहे. पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज केल्याचा आरोप या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. नेमकं काय घडलंय, काय झालं,
अहो काय नाही, गेटवरून हात येताना काय नाही, धक्काबुक्की झाली आणि मारायला सुरू केला लाठीचार्ज.
कशामुळे तुम्हाला गेटमध्ये सोडलं नाही? पास आहे का तुमच्याकडे?
अहो हर्षदा ताईचा कार्ड आहे माझ्याकडे, ते म्हणे तुम्ही अहो संजय शिरसाटची मुलगी ती, मी त्याचा प्रतिनिधी आहे, विकास जैन, मी माजी महापौर आहे इथला.
कोण हर्षदा, काय नाव काय हो, तुमचं नाव काय?
हा, अरे ही पद्धत आहे काय? मतमोजणीला त्यांचा त्यांचं प्रॉपर नियोजन नाहीये आणि अशा पद्धतीने मार पाडतात. हा, आमच्यासारख्याला छत्तीस वर्ष झाले मला इथं काम करताना, लाठीचार्ज करतात. हा
हे तुमचे पे कोण नवीन आणून धरून आणतो तुम्ही
नाही
काय झालं अचानक? काय झालं अचानक? काय झालं काय झालं अचानक?
एक एक उमेदवाराला सोडत होते आतमध्ये. आमच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे, आतमध्ये आयडेंटिटी कार्ड अलाउन्सिंग करत होते. हे मध्ये आले नंतर डायरेक्ट पोलीसवाल्यांनी डायरेक्ट डायरेक्ट अंगावरती आले.
या या बाजूला पोलीस या सगळ्या उमेदवारांच्या प्रतिनिधीची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप हे सगळे करत आहेत. संजय शिरसाट यांची जी मुलगी आहे त्यांच्या मुलीचं या ठिकाणी मतमोजणीसाठी हे सगळे प्रतिनिधी आलेले होते. आता ही पोलिसांनी आता ही सर काय घडलं नेमकं?
पत्रकारांना इथे अलाउड केले तिथे थांबा.
आता काय घडलं सर?
पत्रकारांना इथे अलाउड नाही, तुम्ही तिथे थांबा. पत्रकारांनी सहकार्य करा.
पोलीस पोलीस ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणत आहेत, मात्र मतमोजणीच्या पूर्वीच संभाजीनगर महानगरपालिका संभाजीनगरमध्ये मतमोजणीपूर्वीच हा संपूर्ण जो राडा आहे तो झाल्याचा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Sambhajinagar.
संभाजीनगरमधली दृश्य आहेत. जोरदार राडा इथे झाला.
करण चालू कर,
त्यानंतर पोलिसांनी या कार्यकर्त्यांना चोप दिलेला आहे. एकाच कार्यकर्त्याभोवती पोलिसांचा मोठा गराडा दिसतोय. लाठ्यांनी त्याला चोप दिला जातोय.
करण चालू कर.
ए, करण चालू कर.